मित्रो नमस्कार. सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यात नेलकरंजी म्हणून एक गाव आहे. त्या गावातल्या बाप मुख्याध्यापक आहे आणि म्हणजे त्या मुलीचा बापही आहे आणि तो एक मुख्याध्यापक पण आहे. अशा बापाकडून मुलीला काही सराव परीक्षेत मार्क्स कमी पडले म्हणून अ, जात्याचा जो खुंटा असतो त्यांनी इतकी मारहाण झाली, ती मुलीला इतकं ते अ, वेदना झाल्या, त्याचा त्रास झाला की मुलीचा मृत्यू झाला. मित्रांनो, खरं तरी घटना दुर्दैवी आहे, पण एकूणच करिअरचं प्रेशर, करिअरच्या मार्केटचा अभ्यास नसल्यामुळं तुटपुंज माहितीच्या आधारे फक्त हेच करिअर आणि तिथेच जा, तिथं गेलं तरच सर्व काही होऊ शकेल, ही जी काही मानसिकता आपल्याला माध्यमांच्या माध्यमातून दिसते किंवा आपल्या ऐकण्यात येते, कानावर होते, या सगळ्या संदर्भात आणि प्राध्यापक म्हणून या घटनेबद्दल त्यांचं काय निरीक्षण आहे हे सगळं आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत मराठीचे प्राध्यापक सचिन सर आहेत. सर नमस्कार. तुम्ही पेपर वाचला सकाळी सर?
हो, वाचला.
बातमी वाचल्यावर सगळ्यात पहिल्यांदा काय डोक्यात आलं?
नाही, जी घडलेली घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. परंतु वाईट याचं वाटतं की एका शिक्षक पित्याकडून अशा पद्धतीचे अ, कृत्य घडलंय याबाबत मी अ, खूपच नाराज झालो.
हां, नाराज आहे. आता नवीन एज्युकेशन पॉलिसी जर विचारात घ्यायचं म्हणजे त्याच्यात कौशल्य आधारित बऱ्याच गोष्टी करतात, स्किल बेस्ड शिक्षण आहे, पण तरीही काही ज्या मळलेल्या वाटा आहेत, म्हणजे परंपरागत डॉक्टर, इंजिनियर, वकील, अजून काय नाही झालं तर आयटीआय वगैरे कर, याच्या व्यतिरिक्त करिअरच्या संधी आहेत.
स्किल बेस्ड. निश्चित.
त्या संधी कदाचित काही शिक्षकांना माहीत नसतात आणि तुटपुंज माहितीच्या आधारावरती मुलांवरती प्रेशर टाकतात, असं वाटतंय तुम्हाला?
अ, खरोखरच, कारण अ, आत्ता मुलांना काय हवं आहे किंवा त्याच्या क्षमता काय आहेत हे पालकांनी ओळखूनच अ, त्याच्या करिअरच्या अ, संधी निवडायला पाहिजेत किंवा करिअरसाठी जो पाथ आहे त्याच्यामध्ये ज्या संधी आहेत त्याचा शोध घ्यायला पाहिजे होता. त्या मुलीनं जो प्रश्न विचारलेला आहे आपल्या बापाला की त्याच्यावरती इतक्या मोठ्या प्रमाणावर राग येण्याचं काहीच कारण नव्हतं. जर त्याने स्वतःच जरा दोन मिनिटं विचार केला असता तर अ, त्या मुलीचं कुठंतरी बरोबर आहे ही गोष्ट त्या शिक्षक वडिलांना जाणवली असते असं माझं मत आहे. अ, खरं तर एम बी बी एस सारख्या परीक्षा क्रॅक करण्यासाठी नीट किंवा जेई सारख्या इंजिनिअरिंग क्षेत्रातल्या ज्या परीक्षा आहेत किंवा आता तुम्ही म्हणालात I P S, I A S या क्षेत्रातल्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये अत्यंत कमी जागा आहेत आणि त्याच्यामध्ये पूर्ण भारतामधून सगळे विद्यार्थी या परीक्षांची तयारी करत असतात आणि याच्यामध्ये मिळणारं जे यश आहे ते अत्यंत त्रोटकं आहे किंवा कमी प्रमाण, संख्या कमी आहे त्याची, त्यामुळे तिथे सक्सेस होण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळं पालकांनी समजून घ्यायला पाहिजे की इथं जर या परीक्षा आपल्याला क्रॅक करता नाही आल्या तर आपल्याला दुसरी संधी आहे याचीही जाणीव ठेवायला हवी होती. आता इथे जी अपेक्षा आहे की माझी मुलगी डॉक्टरच व्हायला पाहिजे आणि त्यासाठी एक वर्ष अजून त्या परीक्षेला अवधी आहे, आणि आत्ता बारावीच्या म्हणजे या वर्षाची सुरुवात होते आणि या काळामध्ये एखाद्या परीक्षेमध्ये किंवा सराव चाचणीमध्ये जर मार्क्स कमी पडले तर जीव जाण्याइतपत ती त्या मुलीला मारहाण करणं हे अत्यंत संतापजनक आहे आणि चुकीचं आहे.
आता आपण म्हणजे इतर करिअरच्या बाबतीत बाबतीतही बोललो. जसं की कलेक्टर होणं महत्त्वाचं आहे, तेवढंच त्या कलेक्टरला घेऊन फिरणारा ड्रायव्हर महत्त्वाचा आहे. जसं अपार्टमेंट बिल्डिंग बांधतो त्यात क्लास वन क्लास टू जी काही फाईव्ह स्टार लाईफस्टाईल असणारे लोकं राहतात, पण ती बिल्डिंग बांधणारे सगळे कामगार आणि ते सिव्हिल इंजिनियर तेही सगळेच महत्त्वाचे आहेत. या क्षेत्रातही करिअर करता येतं आणि त्याची जाणीव किंबहुना ग्रामीण भागातल्या किंवा इतरही काही ठिकाणच्या शिक्षक पालकांना किंवा केवळ पालकांना नाही आहे असं वाटतंय तुम्हाला?
आत्ताचं शिक्षण हे स्किल बेस्डच आहे, त्यामुळं तोच त्याच्यामध्ये सुद्धा तथ्य आहे की काही शिक्षकांना, असं मी म्हणेन, सर्वांनाच नाही, काही शिक्षकांना याची कल्पना नसावी म्हणूनच अशी कृत्य घडत असावी.
हो, काही धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. मित्रांनो, एक लक्षात घ्या, त्यांनी जे हे मांड मत मांडत असताना एक शिक्षक म्हणून मत मांडलं. त्यांचा अनेक वर्षाचा शिकवण्याचा एक अनुभव आहे, एन एस सी सोबत ते जोडलेले आहेत, त्यांचा अनेक विद्यार्थ्यांशी संवाद होत असतो, त्यातून त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. आता निष्कर्ष थोडासा एक मिनिटात लक्षात घ्या. एक ऐंशीच्या दशकामध्ये इंजिनियरची लाट आली, डॉक्टरची तर अगोदरपासूनच आहे, आणि अलीकडच्या काळात मला वाटतं की पंच्याण्णव शहाण्णव म्हणजे, आणि तिथून त्यांची ती भाषणं प्रचलित झाली, भाषणं ऐकून अनेक मुलांना तिकडे जावं वाटलं, पण ॲक्च्युली त्या त्यांच्याकडे क्षमता होती म्हणून त्यांची सिलेक्शन झालं. पण काही लोकांची फक्त भाषणं ऐकून तिकडे जाण्याची एक मानसिकता असते आणि त्याच्यातून जर यश नाही मिळलं आणि अपयश आलं तर त्याचा बोझा त्या मुलाला द्यायचा किंवा तू प्रयत्न व्यवस्थित केले नसेल म्हणून त्याच्यावरती अपयशाचं खपर फोडायचं, त्यातून नैराश्य, त्यातून अशा काही घटना घडतात मित्रांनो, ते आपण पाहतो. दुसरी एक महत्त्वाची लक्षात गोष्ट लक्षात घ्या, पॉलिसी नवीन शैक्षणिक धोरणानुसार कौशल्य आधारित शिक्षणाला अधिक महत्त्व दिलंय. उदाहरणार्थ एखादा शूज डिझाईन करणारा मुलगा आहे मित्रांनो, शूजची कंपनी काढून लाखो रुपये कमवू शकतो ना. एखादी ॲमेझॉन सारखी कंपनी कलेक्टरपेक्षा जास्त पगार देणार या कंपनी आहेत मित्रांनो. ही सगळं अर्थार्जन लक्षात घेतलं पाहिजे आणि आयुष्याचा जगण्याचा उद्देश हा पैसा आहे. पैसा असेल तर प्रतिष्ठा येते, प्रतिष्ठा असली की मानसन्मान येतो. हे जर सगळ्या पालकांनी शिक्षकांनी लक्षात घेतलं तर मित्रांनो मला नाही वाटत की अशा घटनांना सामोरं जावं लागेल. अशा घटना ऐकल्यानंतर मनाला वेदना होतील. हे जर टाळायचं असेल तर करिअरच्या मार्केटचा अभ्यास शिक्षकांना आणि पालकांना सुद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. या बातमीबद्दल, या घटनेबद्दल आपल्याला काय वाटते हे कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.